नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये आणि माझं नाव आहे सपना पाटील. आणि आज तुम्ही जे मी कन्सेप्ट दाखवते ना, होलसेल मार्केटमधले कन्सेप्ट दाखवते. अगदी सुंदर सुंदर व्हेरायटी आपल्याकडे येत असतात. तर नवीन नवीन जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवत असते, हर आठवड्याला नवीन कन्सेप्ट म्हणजे गाऊनमध्ये येत असतात, सगळे प्रॉडक्टमध्ये येत असतात. साडी आहे, अंडरगार्मेंट आहे, गाऊन आहेत, पार्टीवेअर. तर आज जे कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणले आहे ना, ते आणले आहे पार्टीवेअर गाऊनमध्ये. फक्त पार्टीवेअर गाऊनचं मी कलेक्शन दाखवणार आहे. अजूनही काही कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल ना मित्रांनो, तर कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगशाल की कशा प्रकारे तुम्हाला कन्सेप्ट बघायचे आहेत नवीन नवीन. तर स्टार्ट करूया, आपल्याकडे काय नवीन नवीन कन्सेप्ट आलेले आहेत. जो मी कन्सेप्ट दाखवणार आहे हे अगदी सुंदर तुम्हाला नेटमध्ये ही व्हेरायटी भेटून जाणार आहे. आणि तुम्ही बघत असतील अगदी स्टायलिश जो हिचा लुक असतो ना मित्रांनो, अगदी हिचा स्टायलिश लुक अगदी सुंदर तुम्ही बघत असतील. मी पूर्ण ओपन करून तुम्हाला दाखवते. आणि जो फ्लेअर वगैरे आहेत ना, अगदी सुंदर तुम्हाला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील की कशा प्रकारे याचा फ्लेअर तुम्हाला दिसतोय. आणि पूर्ण याच्यामध्ये ना हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. आणि फ्रिलची गोष्ट करू, अगदी सुंदर तुम्हाला फ्रिल्स याच्यामध्ये भेटून जात असतात, तुम्ही बघत असतील. आणि याच्यामध्ये जे आहे ना, अगदी बारीकीने काम केलं गेलेलं आहे. अगदी सुंदर याच्यामध्ये स्टोन वर्कचं काम केलं गेलं आहे. आणि याची फ्लेअरची गोष्ट करू ना, तर 7-8 याच्यामध्ये फ्लेअर्स तुम्हाला दिले गेले आहेत. हा पूर्ण जो कन्सेप्ट आहे ना, हा कन्सेप्ट आहे पूर्ण पार्टीवेअरमध्ये. आणि याच्यामध्ये कॅनकॅन सुद्धा तुम्हाला अटॅच केलेलं असतं. आणि याच्यामध्ये पूर्ण प्रॉपर तुम्हाला स्लीव वगैरे सुद्धा जर पाहिजे असतील ना, तर याच्यात स्लीव वगैरे सुद्धा तुम्हाला दिले गेलेले असतात आतमध्ये. ज्याची त्याची मर्जी असते, जर का तुम्हाला नाही लावायचे असतं तर नाही लावू शकतात, जर का तुम्हाला लावायचे असणार तर याच्यामध्ये अटॅच केलेलंच असतं. अगदी सुंदर तुम्हाला कलर सुद्धा मी आणले आहेत की कशा प्रकारे तुम्हाला कलर पण भेटून जातात. आणि हे जे कन्सेप्ट दाखवत आहे ना मित्रांनो, ही पॅपलन स्टाईल तुम्हाला भेटून जाते. अगदी सुंदर याचा जो कन्सेप्ट बनवला गेला आहे ना, अगदी सुंदर याचा कन्सेप्ट आहे. आणि याच्यामध्ये जे काम केलं गेलं आहे ना, मल्टीवर्कचं काम केलं गेलं आहे. आणि जे तुम्ही स्लीव पॅटर्न बघतायत ना मित्रांनो, हे पूर्ण स्लीव पॅटर्न नेटवरती बनवलं गेलं आहे. तुम्ही बघत असतील अगदी बारीकीचं याचं काम केलं गेलं आहे. आणि नेटवरती वर्क बनवणं खूप मुश्किल असतं. तर याची रेंजची गोष्ट करू मित्रांनो, तर मी रेंज तुम्हाला नाही सांगणार आहे, प्राइस तुम्हाला मी नाही सांगणार आहे.
कारण तुम्हालाही तुमच्या कस्टमरांबरोबर प्रॉब्लेम होणार तुम्हाला की काय रेंजचं जर मी तुम्हाला इथे सांगून दिलं तर तुम्हाला सुद्धा त्यांना सांगायला प्रॉब्लेम होईल. म्हणून जर का तुम्हाला यांची प्राइस जाणायची असेल ना मित्रांनो, तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकतात, मेसेज करू शकतात आणि याचे PDF तुम्ही मागून कुठलं फॅब्रिक आहे, काय रेंज आहे हे सगळं तुम्ही माहिती करून घेऊ शकतात. आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह असतात, ते तुम्हाला प्रॉपर तरीकेने गाईड करत असतात. आणि जो हा कलर आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर कलर आहे आणि याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो. आणि त्याच्याबरोबर जो दुपट्टा आहे ना, वाव, अगदी सुंदर याचा दुपट्टा तुम्हाला भेटून जातो. पूर्ण फ्लेअर कन्सेप्टमध्ये तुम्ही बघत असतील, पूर्ण फ्लेअर कन्सेप्टमध्ये हा तुम्हाला दुपट्टा भेटून जातो. आणि जो नेट आहे ना मित्रांनो, अगदी सॉफ्ट नेट तुम्हाला भेटून जाते, हार्डवाली नेट नाही तुम्हाला भेटणार आहे. आणि याची जो पॅटर्नची गोष्ट करू तर अगदी सुंदर याचा तुम्हाला पॅटर्न भेटून जातो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला दिला गेलेला आहे आणि लॉंग अगदी छान वाटत असतो हा पॅटर्न. सोबर कन्सेप्टमध्ये हा तुम्हाला भेटून जात असतो. तुम्ही बघत असतील पूर्ण फुल याच्यामध्ये ना हँडवर्कचं काम केलं गेलं आहे आणि याच्यात पूर्ण बारीकीचं सिक्वेन्स केलं गेलं आहे. तुम्ही बघणार ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा नेटवरती पॅटर्न बनवला गेला आहे सोबर कन्सेप्टमध्ये आणि बॅक पॅटर्न तुम्हाला राऊंडमध्ये भेटून जात असतं. आणि हा त्याच्याबरोबर ते तुम्हाला भेटून जातो दुपट्टा. आणि याच्यामध्ये कलर सुद्धा तुम्हाला भेटून जात असतात, 4 पीस 3 पीस. तर हा जो आहे लाईट कलर चार्टमध्ये आणि याचा मी तुम्हाला दुपट्टा आधी दाखवणार आहे की याचा दुपट्टा कशा प्रकारे तुम्हाला भेटून जातो. अगदी सुंदर याचा पॅटर्न आहे, कटवर्क बॉर्डर याच्यामध्ये दिली गेली आहे आणि याच्यामध्ये जे वर्क केलं गेलेलं आहे ना ते व्हाईट धाग्याचं वर्क केलं गेलं आहे आणि तो त्याचा जो लुक येतो ना अगदी सुंदर त्याचा लुक येत असतो. तुम्ही बघत असतील लाईट कलरमध्ये ह्याचा पॅटर्न दिला गेलेला आहे आणि तुम्ही बघा की अशा प्रकारचा जो लुक असतो ना अगदी सुंदर वाटत असतो. आणि ही जी बॉर्डर आहे ना अगदी युनिक आहे आणि सुंदर याच्यामध्ये पूर्ण धाग्याचं वर्क केलं गेलेलं आहे, व्हाईट स्टोनमध्ये याचं काम झालेलं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला भेटून जातं हे गाऊन स्टाईलमध्ये पूर्ण अगदी सुंदर याच्यामध्ये बारीकीचं काम केलं गेलेलं असतं ना मित्रांनो. हे पूर्ण फ्रेश आहे तर त्याच्यामुळे हे असं पूर्ण स्टोन त्याच्यामध्ये जॉईंट झालेले असतात. त्याला मी ओपन करून दाखवणार आहे की कशा प्रकारे याचा लुक येत असतो, कशा प्रकारे हे कन्सेप्ट दिसत असतं तुम्हाला. तर हा जो स्टाईल आहे ना तुम्ही बघत असतील अगदी सुंदर आहे, पूर्ण व्हाईट स्टोन मध्ये याचं काम केलं गेलेलं आहे आणि याची लॉंग तुम्ही बघत असतील, याची लंबाई किती तुम्हाला भेटून जात असते. याच्यात सुद्धा तुम्हाला can can attachment केलं गेलेलं आहे. आणि बॅक पॅटर्नची गोष्ट करू ना तुम्हाला पूर्ण फुल याच्यामध्ये पॅटर्न दिला गेला आहे आणि आजूबाजूला पूर्ण म्हणजे मागे पुढे पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. तुम्ही बघतायत ना अगदी सुंदर याचा वर्क तुम्ही बघत असतील आणि स्लीव पॅटर्न जे आहे ना अगदी सुंदर आहे, बघत असतील तुम्ही पूर्ण फ्रिल कन्सेप्टमध्ये याची स्लीव पॅटर्न दिली गेली आहे. जसा दुपट्टा होता ना तशा प्रकारेचा याचा पॅटर्न दिला गेलेला आहे. आणि हा जो कलर आहे ना एकदम डार्क कलर ग्रीन आहे याचा आणि त्याच्याबरोबर तुम्हाला पूर्ण सोबर कन्सेप्टमध्ये सिक्वेन्सचं काम भेटून जातं आणि पिंक कलर याच्यामध्ये अटॅच केला गेलेला आहे, तुम्ही बघत असतील. आणि हा जो फॅब्रिक आहे ना मित्रांनो, जॉर्जेट फॅब्रिकमध्ये हा तुम्हाला भेटून जातो आणि याचा जो लुक आहे ना अगदी सुंदर याचा लुक दिसत असतो, तुम्ही बघत असतील. याच्यात सुद्धा तुम्हाला सिक्वेन्स आणि गोल्डन जरी, व्हाईट जरीचं काम केलं गेलेलं आहे. तर याच्यामध्ये जे विविंग केलेलं आहे ना अगदी सुंदर. आणि याच्यामध्ये जो बॅक पॅटर्न नेकची गोष्ट करू ना मित्रांनो, अगदी सुंदर याचा नेक दिला गेलेला आहे. याच्याबरोबर तुम्हाला फिटिंग वगैरे करण्यासाठी सुद्धा अटॅच केलं गेलं आहे, तुम्ही बघत असतील. आणि स्लीवमध्ये सुद्धा तुम्हाला पूर्ण वर्क भेटून जात असतं. आणि कलरांची गोष्ट करू ना, फक्त ग्रीन कलर किंवा पिंक कलरच नाही तुम्हाला भेटणार आहे, खूप सारे कलर्स तुम्हाला भेटून जात असतात. आणि हा जो कन्सेप्ट आहे ना अगदी सुंदर दुसरा पॅपलॉन स्टाईलमध्ये तुम्हाला भेटून जात असतं. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला जे फॅन्सी तुम्ही बघत असतील ना, जे पुढचा जो कन्सेप्ट आहे ना मित्रांनो तो शॉर्ट आहे आणि तुम्हाला हा जो कन्सेप्ट आहे ना मागे तो तुम्हाला भेटून जातो लॉंगमध्ये. आणि हे एकदम स्टायलिश वाटत असतं. जर का लग्न सीझन वगैरे आता चालू आहे तर अशा प्रकारचे जे कन्सेप्ट असतात ना, तर आपण लग्नात सुद्धा घालू शकतो. कोणाला गिफ्ट द्यायचं आहे, नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर अशा प्रकारचे कन्सेप्ट आपण ठेवू शकतो. अगदी सुंदर याच्यामध्ये आपल्याला पॅटर्न भेटून जातात आणि मार्जिन सुद्धा आपल्याला खूप सारे भेटून जात असते. आणि त्याच्या खाली आपल्याला घालायला येते एकदम कर्व स्टाईलमध्ये सुंदर असा पॅटर्न तुम्ही बघत असतील, अगदी सुंदर असा पॅटर्न तुम्हाला भेटून जात असतो. आणि या जो कलर आहे ना, कलर अगदी सुंदर आहे, लाईट कलर चार्टमध्ये आणि पूर्ण वर्कचं याच्यामध्ये काम केलं गेलेलं आहे. आणि खूप सारे पॅटर्न्स तुम्हाला इथं भेटून जातात. आणि ह्याच्यामध्ये जे काम केलं गेलं आहे ना मित्रांनो, हे पूर्ण उलनचं काम केलं गेलं आहे. आणि हिचा जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर दिसत असतो. तुम्हाला मी हा पूर्ण पॅटर्न दाखवणार आहे की कशा प्रकारे कन्सेप्ट आपल्याला भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील याच्यामध्ये पूर्ण can can वगैरे पण तुम्हाला अटॅच केलेलं येतं आणि पूर्ण याच्यामध्ये सुंदर असे कलर्स तुम्हाला भेटून जात असतात. हे बघत असतील तुम्ही, याच्यात तुम्हाला पूर्ण can can attach केले गेले आहे. हे जे आहे ना मित्रांनो, हे पूर्ण can can तुम्हाला अटॅच केले गेले आहे आणि हे तुम्हाला फ्रिल्स वगैरे सुद्धा खूप सारे याच्यामध्ये भेटून जात असतात. आणि जो पॅटर्न आहे ना अगदी सुंदर बुंदीमध्ये असं म्हणजे याच्यामध्ये पूर्ण बुंदी स्टाईल केले गेली आहे आणि पूर्ण बॉक्स याच्यामध्ये केले गेलेले आहेत. आणि पॅटर्न अगदी सुंदर वाटत असतो. स्लीव तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याची स्लीव दिली गेलेली आहे फ्रिल कन्सेप्टमध्ये. आणि हे जे काम केलं गेलं आहे ना मित्रांनो, पूर्ण नेटवरती केलं गेलेलं आहे. जर का मित्रांनो तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तर अशा प्रकारे कन्सेप्ट ठेवायला तुम्हाला काही हरकत नाही आहे. कारण जे हे कन्सेप्ट आहेत ना याच्यामध्ये आपण जास्त करून मार्जिन काढून घेत असतो. कारण हे जे कन्सेप्ट आहे ना, लांबून जर का आपण बघत ना तर अट्रॅक्ट आपण होत असतो. कारण हे कन्सेप्ट आहे ना हर वेळेस चालत असतात, म्हणजे लग्नामध्ये चालू शकतात, आपण पार्टीवेअरमध्ये चालू शकतात. आणि आता सीझन सुद्धा तो चालू आहे ना, तर लवकरात लवकर हे तुम्ही तुमचे हे जे मी प्रोडक्ट दाखवले ना तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जर का तुमची शॉप नाही आहे ना मित्रांनो, तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि हे जे प्रोडक्ट आहेत ना तुम्ही स्टेटसवरती टाकू शकतात, मग यूट्यूबवरती टाकू शकतात, परत तुम्ही फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवून टाकू शकतात. अशा प्रकारे तुम्ही हे प्रोडक्ट तुमच्या कस्टमरांना दाखवू शकतात की तुमच्याकडे काय काय आहे. आणि स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की व्हिडिओ कसा बनला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ कसा बनवायचा आहे तोही मला नक्की सांगा. अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला खूप सारे भेटत जाणार मित्रांनो. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओला, आतासाठी जातो, नमस्ते.